तर इकडे पालघर जिल्ह्यामध्ये आज रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे पालघर जिल्ह्यात शाळा, महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर केलेली आहे. पालघरचे जिल्हाधिकारी डॉक्टर indurani jakhar यांनी तसे आदेश काढलेत. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं जिल्ह्यातली धरणं तुडुंब भरली आहेत. धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे सूर्या आणि वैतरणा नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात आवक सुरू आहे. प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. पालघरमधली नेमकी काय परिस्थिती आहे दाखवतायत आमचे प्रतिनिधी रुपेश पाटील.
हवामान विभागाकडून पालघर जिल्ह्याला आज रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे मुसळधार असा पाऊस जो आहे तो जिल्ह्यामध्ये कोसळणार असल्याचा अंदाज जो आहे तो हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. एकूणच पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आज माध्यमिक असेल किंवा प्राथमिक असेल शाळांना किंवा खाजगी शाळांना सुट्टी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्या प्रकारचे आदेश जे आहेत ते काढण्यात आलेले आहेत. तर दुसऱ्या बाजूला सूर्या प्रकल्पाचे धामणी धरण जे आहे ते जवळपास 80 ते 82% भरलेलं आहे. त्यामुळे धामणी आणि कवडास या दोन्ही धरणांमिळून जवळपास 35,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग जो आहे तो सूर्या नदीद्वारे करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूणच बघायला गेलं तर आज रेड अलर्ट असल्यामुळे ठिकठिकाणी पाऊस जो आहे तो जिल्ह्यामध्ये मुसळधार असा कोसळणार असल्याचा अंदाज आहे तो वर्तवण्यात आला असला तरी रात्रीपासून पावसाने उसंती घेतली आहे. मात्र सकल भाग असेल किंवा नदीकाठची जी गावं आहेत, 70पेक्षा अधिक गावं जी आहेत त्या गावांना सतर्कतेचा इशारा जो आहे तो एकंदरीत दिलेला आहे. रुपेश पाटील, Saam TV, Palghar.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.